हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज पण आम्ही शेताकडे आलेलो आहे आणि मस्त अशी रानभाजी एका मला सापडले, आजीने मला सांगितली होती ना, तर मी आज अशी एक रानभाजी दाखवणार आहे तुम्हाला. ते सगळ्यांनाच बरेच जणांना माहिती असेल फांदीची भाजी. आणि तुमच्याकडं ते फांदीच्या भाजीला नक्की कोणते कोणते नाव आहे ती, आमच्याकडे फांदीची भाजीच म्हणतात ते. तुमच्याकडे जर अजून काही नाव असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे भाजीला आणि ती भाजी कशी असते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता जाऊया. तर आता ना फांदीची भाजी खुडायला जायची ना, तर मग आता बघू जंगलामध्ये आपल्याला कुठे कुठे भेटते फांदीची भाजी. आणि आता पावसामध्ये तर फांदीची भाजी कुठे पण राहते, कोवळी कोवळी देठं घ्यायची ती, तेच आता शोधायला चालले मी, कुठे भेटते कुठे नाही. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतेच ते आपल्यासाठी म्हणजे किती पौष्टिक आहे ते. तर ही बघा फांदीची भाजी आहे आणि ही फांदीची भाजी ना कोवळी कोवळीच खुडायची. ही आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक अशी भाजी आहे आणि एकदम खायला पण एकदम चविष्ट लागते. आणि त्याचबरोबर इथं शेजारीच बघा बडद्याची पण भाजी आहे आणि ही भाजी ना मी बनवलेली आहे आणि याचा व्हिडिओ पण टाकलेले, जर बघितलं नसेल तर पहिला व्हिडिओ जाऊन बघा, कशी बनवलं ते पण मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर आता ही फांदीची भाजी नाही काय आहे, तर ही ना ज्याला बीपीचा त्रास जर असेल ना तर ही भाजी जरूर खावे. त्याच्यामुळं ना बीपीचा ज्याला त्रास आहे ना तर ही भाजी खाल्ल्यानंतर बीपी नियंत्रित म्हणजे राहतं, तर ही नक्की खावी नाही का. तर खूप छान लागते खायला. तर मी ना याची भाजी बनवणार आहे, तुमच्याकडे ही भाजी कशा प्रकारे बनवली जाते ते पण सांगा. आणि या भाजीला म्हणजे फांदीच्या भाजीला तुमच्याकडं अजून काही नाव असेल तर ते पण मला कमेंटमध्ये मला सांगा. आणि आमच्याकडे याला फांदीचीच भाजी बोलली जाते, तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा मला. तर आता मी खुडून घेते आणि इथं ना शेळ्या येतात ना, शेळ्या पण ही भाजी खाते ती. तर आता मी खुडून घेते, अशी कवळी कवळी देठं खुडायची, हे बघा.
तर बघा एवढी भाजी भेटले, अजून भाजी शोधावं लागेल कारण एवढ्या भाजीमध्ये काही भाजी होणारच नाही. त्यामुळं मी अजून फांदीची भाजी शोधणार आहे आणि भेटेलच रानामध्ये कुठं ना कुठं फिरल्यावर तर सगळ्याच भाज्या भेटतात ती. तर मग आता मी अजून भाजी शोधणार आहे. तर चला अजून थोडीशी भाजी खुडायची आहे, भेटली तर बघू, तशी भेटेलच. बापरे किती शिंदोळा लागलेले ती. तर बघा इथे शिंदोळीचं झाड दिसतंय का, तिथे जायचंय. आपल्या कसं खारीक कशी राहते तसंच आहे पण आमच्या गावाकडे शिंदोळा ती आणि खारकेसारखेच लागतात ती, एकदम लय भारी लागतात खायला. तर बघू पिकलेले आहेत का नाही, तिथे दिसलेत मला पण बघू पिकलेले जर असले तर मस्त भेटतील खायला, पण लय गोड लागतात खायला. अरे वा, बघा हा आमचा रानमेवा शिंदोळा. कच्चेच आहेत बरं का, पिकलेले पण आहे ते, तुम्हाला दाखवते. हे बघ इथं पिकलेले, हे बघ इथं एक एक पिकलेले आणि पावसामुळं ना खराब झालेले ते, थोडे थोडे खराब झाले ते. हे बघा आता मी खुडून घेते. आताशी पिकायला सुरू झालेले ते आणि त्यात पाऊस पण चालू आहे त्याच्यामुळं ना थोडेसे खराबच झाले ते. हाताने घे ना. खाली पण पडलेले ते. तर बघा खाली पण शिंदोळा पडलेले ते, मी वेचून घेते. हे बघा खाते एक, आता मी खाऊन दाखवते तुम्हाला. मस्त. आणि शिंदोळच्या शेजारीच ना जांभळीचं झाड आहे बघा, आणि किती जांभळं लागलेत बघा ना, पिकलेले आहे ते जांभळं.
तर या जांभळीचं जर सेवन जर केलं ना, म्हणजे खाल्ली ना, तर शुगर पण कंट्रोल राहते. त्याचबरोबर या जांभळीपासून आपण जर जांभळं खाल्ले ना तर आपली त्वचा पण एकदम तजेल राहते किंवा ताजी आणि टवटवीत दिसते. आणि हे ना जांभळाचं अजून काय म्हणजे जांभळं खाल्ले ना तर आपलं पचनक्रिया पण सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते हे जांभळं खाल्ल्यानंतर. अजून काय आहे? मला एवढंच माहिती आहे. तुम्हाला काही माहीत असेल तर तुम्ही सांगा मला कमेंट करून. तर आता इथं पण मला भाजी भेटलेली फांदीची, मस्त अशी खुडून घेते. आणि आविष्कार ना त्या आजीच्या त्यांच्याकडे गेला, त्याला घेऊन यायचे. आता आम्ही ना भाजी खुडले, चिकू पण घरीच आहे, लवकर जायला लागल. तू झोपला असेल काय वेळेस आहे ना, झोपला असेल. तसंही काय आईकडे जास्त वेळ राहत होतो, पण तेच नाही का बराच वेळ झाला टाकून आलो आम्ही घरी. आता आम्ही जाणार आहे घरी. भाजी पण खुडली आता बरीच सारी झाली खुडून, भाजी होईल एवढी भाजी खुडली आहे मी. मी वर्षातून एकदाच येते, ही भाजी नक्की खावी. सगळे खुडून घेतले याचे कोवळे कोवळे देठे सगळे खुडून घेतले मी, बरीच भेटली भाजी. तर बघा मी रानातून एवढी फांदीची भाजी आणली होती, एवढी सापडली होती. तर आता मी ना ही पहिली कट करून घेते. एकदम कवळी कवळीच देठं आणले होते मी खुडून आणि कवळी कवळी पानं पण आहे ती. तर हे बघा असं करायचं आणि असं कापून घ्यायचं, बारीक बारीक कापून घ्यायचे. ही भाजी कवळी आहे ना, त्याच्यामुळे याला शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही, पटकन शिजून जाईल. 10 मिनटं लागतील तरी पण शिजायला. तर या वाटीमध्ये टाकून घेते चिरून घेतलेली भाजी. अरे बाळा पडशील, हाय कर हाय. <laughs> काय असं हे झाडू कशाला आणलं आविष्कार? तरी भाजी कापून घेतलेली आहे ना, तर आता मी पाण्याने धुवून घेते.
तर बघा एक दोन पाण्यानं, 2-3 पाण्यानं पण धुवू शकता, कारण यातलं माती राहते ना, तर 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचे. आता मी 2-3 पाण्यानं धुवून घेते. परत परत पाणी ओतले आणि हे पण धुवून घेते. पहिले इकडलं बघा याच्यात किती माती निघाली, त्याच्यामुळे ना चांगलं 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची. आता हे पाणी टाकून देते मी. ते इकडल्या वाटीमध्ये काढून घेते. तर बघा पाणी पण गरम झालेलं आहे, उकळी यायला लागले. तर आता मी भाजी टाकून घेते. तर बघा तिकडं आपली भाजी शिजते तोपर्यंत मी इथं कांदा आणि लसूण नाही का कापून घेते. तर आता ना लसूण कट करून घेते, असं बारीक बारीकच कापायचं. तर मी ना लसूण कट करते, असं बारीक बारीकच घेते कापून. आणि तुम्हाला जर म्हणजे ठेचून घ्यायचं असेल किंवा एकदम बारीक पेस्ट जरी घ्यायची असेल ना तरी चालेल, पण मला असंच आवडतं आणि दाताखाली येतं ना भाजीमध्ये तर लय भारी लागतं, त्याच्यामुळे मी असंच कट करून घेते. तर बघू शकता भाजी शिजलेली आहे. तर आता मी ना उतरून घेते खाली आणि थंड करून घेते. तर बघा भाजी थंड झाली. तर आता मी ना ही भाजी पिळून घेते, पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि ही भाजी ना थोडी मला चिकट वाटते हाताला, बघा. ही मी पहिल्यांदाच भाजी बनवणार आहे ना, चिकटच आहे पण त्याच्यात टाकते. तर बघा तवा तापलेला आहे. तर आता मी याच्यात तेल टाकते. आणि ही भाजी ना म्हणजे असं कोणी कोणी याचे वड्या पण करते ती, म्हणजे आपण कसं बेसन काय म्हणतात ते कोथिंबिरीच्या वड्या बनवतो किंवा अजून कायच्या याच्या कोबीच्या वड्या बनवतो, तशा बनवायच्या, त्या पण लय भारी लागत ते. तेल टाकलं. तर आता मोहरी टाकून घेते, जिरं पण टाकते, लसूण टाकून घेते. तर बघा हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. लसूण ना चांगलं म्हणजे असं भाजलं पाहिजे, म्हणजे असं बघा अजून म्हणजे कच्चापणा निघून गेला पाहिजे लसणाचा. तर आता कांदा टाकून घेते. असं गुलाबी रंगावर कांदा तळून घ्यायचा.
तर आता मिरची टाकून घेते. हळद टाकते आणि मसाले टाकलेले आहेत ना, म्हणजे लाल तिखट आणि हळद, ती मस्त अशी परतून घेते मी. आता परतून झालेले. तर आता शिजून घेतलेली भाजी आहे ना टाकून घेते मी याच्यामध्ये. तर आता छान अशी भाजी तयार होते 2च मिनिटामध्ये आणि मी असं परतत राहते. तर तुमच्याकडे ही भाजी कशा प्रकारे बनवली जाते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आमच्याकडे अशीच बनवली जाते. आमच्याकडे या भाजीच्या वड्या पण केल्या जातात ते. तुमच्याकडे पण करतात का? लय भारी वड्या लागतात ते, पण मी आज भाजीच बनवले. आपण जसं कोथिंबीरीच्या वड्या करतो ना तसंच असं वड्या करायच्या याच्या पण, ते भारी लागतात ते. तर बघा भाजी बनवून झाले, आता मी काढून घेते. खूप छान झाले भाजी, तुम्ही पण नक्की करून बघा अशी भाजी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.